तर ते मी तुम्हाला सांगणारच आहे नेमकं आम्ही का शिफ्ट झालेलो आहेत वगैरे. पप्पाला हसून दाखव, मग हसून दाखव. तसं नाही, मग हसून दाखवलं तरच नेणार आहे मी. हसून दाखव, नाचून दाखव सगळ्यांना. बांधकाम चालू आहे घराचं, ते देखील एक कारण आहे, कारण ते बांधकाम करून घेण्यासाठी <laughs> अगं जा ना तिकडे. हा, नमस्कार कर सगळ्यांना बाळा, नमस्कार. <laughs> तर मित्रांनो, मोठा व्हिडिओ बनवायचा हेच कारण आहे की बरेच जण आपल्या शॉर्ट्स व्हिडिओच्या कमेंटमध्ये विचारत होते की आजी आजोबा गावाला का गेले, तुम्ही ते अगोदरचं घर का सोडलं, तुम्ही इकडे का शिफ्ट झालात. तर ते मी तुम्हाला सांगणारच आहे नेमकं आम्ही का शिफ्ट झालेलो आहेत वगैरे. पण त्या अगोदर आमच्या घरी पूर्ण असा राडा पडलेला आहे. इकडे आमचं कपाट वगैरे जे आहे ते लावायचं बाकी आहे, अजून फिटिंग वगैरे करायची बाकी आहे त्याची. इकडे हा सगळा असा राडा पडलेला आहे, तो पण ठेवायचा आहे. तर मी तुम्हाला ते सांगणारच आहे, पण त्या अगोदर ही बाकीची कामं करून घेतो. यांना काय टेन्शन नाही, यांच्यामुळेच सगळं आम्हाला करावं लागलेलं आहे. काय म्हणते काय माहीत, यांच्यामुळेच आम्हाला एवढं सगळं करावं लागलेलं आहे, हे मी तुम्हाला सांगणारच आहे पुढे. चला तोपर्यंत बाकीची कामे करून घेऊयात. बघू, पादे आयो त्यांना दे, सगळ्यांना पादे. <laughs> नाचून दाखव सगळ्यांना. हिला नाचायला काय जातं हो, इथं आम्ही नाचतो एक दोन चार दिवस झाले. चला, हा सगळा पसारा अजून याच्यामध्ये टाकायचा आहे. ही अशी कुई कुई करते, म्हणते मला घेऊन चल, मला घेऊन चल. ह्या मला सांगतात हे बाकीचं सगळं तुम्ही आवरून घ्या. ह्या बघा, ही अशी करते. लय अवघड काम झालंय आमचं. हे बघा, हे सगळं ठेवायचंय. हे इकडं असं कपाट वगैरे आमचं अजून जोडायचंय इकडे. हिचं बघा काहीतरी रडगाणं चालू झालं. जायचंय जायचंय, मग हसून दाखव पप्पाला, हसून दाखव, मग हसून दाखव. तसं नाही, मग हसून दाखवलं तरच नेणार आहे मी. हसून दाखव, आता रडून दाखव. <laughs> नंतर असं थोडंफार इलेक्ट्रिकचं काम करून घेतलं आणि मामाच्या मदतीने थोडंसं कपाटाचं पण काम केलं. नंतर इकडं निवांत झोपलेल्या लेकीला मामाच्या घरी सोडायला गेलो. आता एक दोन तास तरी मामाचं काय खरं नाही. <laughs> काय बेकार अवतार झालाय राव, पाहिलं का? तर मित्रांनो, आम्ही आता आमच्या कोपर खैरण्याच्या घरी चाललेलो आहे. तिथं आमचं थोडंफार काहीतरी सामान बाकी आहे, तर ते आम्ही आता घेऊन येणार आहे. आणि तिथं थोडीशी साफसफाई पण करायची आहे, कारण ती रूम देखील आपली भाड्याने द्यायची आहे ना, त्यामुळं. चला तर मित्रांनो, असा अवतार झालाय, हिला साफसफाई करायला होतो आणि मी जरा दाढी वगैरे केस वगैरे कापतो मस्तपैकी.
हा हा.
आमचा कसाही झाला अवतार तरी चालतो है ना.
ते बघा ना हे कसं दिसतंय, किती फरक आहे बघा. तिचा अवतार बघा, माझा कसला झालाय, दाढीचे केस वाढले, कानाचे केस वाढले. <laughs> चला तर.
Two hours later.
आणि दोन तासांच्या प्रचंड मेहनतीने आम्ही राहिलेलं एवढं सगळं सामान गाडीत टाकलं आणि अजून मंदिर वगैरे तर बाकीच राहिलंय. तर मित्रांनो, घरातला थोडासा पसारा आवरल्यानंतर आता आम्हाला व्हिडिओ काढता येतोय. आणि कसं आहे ना मित्रांनो की पंचवीस वर्ष मी ज्या घरात राहिलो आणि जिथे मी लहानाचा मोठा झालो ते घर सोडताना खूपच म्हणजे मन भरून आलं होतं, कसं तरी वाटत होतं, सगळ्या आठवणी अशा डोळ्यासमोर येत होत्या. पण काय आहे ना, ते शेवटी करावंच लागणार होतं ते एक दिवस. आणि मित्रांनो, तुम्ही सर्वजण आपल्या शॉर्ट्सच्या कमेंटमध्ये विचारत होते की आजी आजोबा गावी का गेले, तुम्ही हे घर का सोडलं. तर मित्रांनो, आमचं रूम शिफ्ट करण्याचं कारण एकच आहे, ही आमची खोडीची मुलगी. हे बघा काय खाते, <laughs> काय आहे ते, काय
अरे बा.
आले पाप. <laughs> तर मित्रांनो, हिच्यामुळं आम्ही घर शिफ्ट केलेलं आहे, कारण माझे वडील रिटायर झाले मित्रांनो एकतीस जानेवारीला आणि आमचं आहे ना पैठण येथे बांधकाम चालू आहे घराचं. ते देखील एक कारण आहे, कारण ते बांधकाम करून घेण्यासाठी <laughs> अगं जा ना तिकडे. तर मित्रांनो, आमचं पैठण येथे ना घराचं बांधकाम चालू आहे आणि ते पाहण्यासाठी देखील आजोबांना जावंच लागणार होतं. आणि दुसरं कारण असं आहे की आमची गावाला शेती आहे आणि आता आमचे आजोबा असं म्हणतायत की आता रिटायर झाल्यानंतर मी गावी जाऊन शेती करणार आहे, कारण आम्हाला पाणी वगैरे भरपूर आहे. तुम्ही आपले जे मोठे व्हिडिओ आहेत गावचे त्याच्यामध्ये पाहिलंच असेल की आमची विहीर आहे, तिला पाणी वगैरे भरपूर आहे. तर त्यामुळे त्यांचं असं म्हणणं आहे की आपल्याला एवढं पाणी आहे, एवढी चांगली शेती आहे, तर ती शेती करणार आहे. आणि आता आजोबा जाणार म्हणल्यावर आजी तर जाणारच नाही का, त्यामुळं आजीला देखील जावं लागलेलं आहे. तर खूप मित्रांनो, मी पहिल्यापासून आईवडिलांसोबतच राहिलेलो आहे, जवळपास सगळे पस्तीस वर्ष, पस्तीस नाही ना, बत्तीस, जवळपास बत्तीस वर्ष मी आईवडिलांसोबतच राहिलेलो आहे. तर मला एकदम असं मुलींसारखी फिलिंग आली मित्रांनो, जशी मुलीला येते ना लग्न झाल्यानंतर, तशी फिलिंग आली मला एकदम की ही आता मला ते घर सोडावं लागलेलं आहे. आजी आजोबा देखील, माझे आईवडील देखील समजा गावी गेलेले आहेत, तर मला एकदम असं करमत नाही आहे सध्या. आणि ह्या घरामध्ये तर अजून तरी मला करमत नाही आहे, त्यामुळे मी थोडे दिवस पुन्हा जीजीला बोलवणार आहे इकडे, त्यामुळे तुम्हाला पुन्हा जीजीला पाहायला मिळेल आणि अधूनमधून ते येतच जातील. पण तोपर्यंत तो तो थोडंसं आहेच नाही का, करमणार नाहीच. आणि लेकीला पण थोडं करमत नाही आहे, ही पण अशी इकडे तिकडे अशी काहीतरी हे बघा काहीतरी शोधत असते इकडे तिकडे खेळण्याच्या.
ते घर सोडल्यानंतर तुला कसं वाटतंय? कारण तू पण त्या घरात पाच वर्ष राहिलेली आहे नाही का?
हो, म्हणजे लग्न झाल्यावर गृहप्रवेश केल्यापासून गेली पाच वर्ष झाले मी तिथेच राहते आणि खूप अटॅचमेंट आहे आमची त्या घरासोबत, त्या घरातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यासोबत, आमची खिडकी, आमचा जिना, म्हणजे आमच्या फेवरेट प्लेस होत्या त्या.
हम्म.
तर खूप मिस करतो आम्ही त्या गोष्टी.
हम्म.
आणि
हम्म. हिला असं करमत नाही, मधून मधून कुय कुय करते. हा सॉरी सॉरी, तुझं नाही. हा मम्मी मम्मी.
हा, पण काय करणार, शेवटी कधी ना कधी हे सगळं होणारच होतं.
हम्म.
पप्पा पण बरेच एवढे तीस पस्तीस वर्ष इथे सर्व्हिस करून शेवटी मग एक मोकळ्या वातावरणात त्यांच्या शेतीमध्ये त्यांना तो आनंद पाहिजेच नाही का?
हम्म. घ्यायची इच्छाच आहे ना त्यांची पण, नाही का?
हो, आणि बरोबर पण आहे शेवटी आता वयोमानानुसार किती दिवस इथे.
किती दिवस इथं आता कोंडल्यागत राहणार इथं मुंबईमध्ये?
हा, आता जोपर्यंत नोकरी होती तोपर्यंत तर पर्याय नव्हता, पण ते रिटायर झाल्यानंतर त्यांना एक त्यांची सेकंड इनिंग <laughs> शेतीमध्ये करायची आहे.
हम्म. हो ना. हम्म. आणि आपल्या सर्व मंडळींना सांग की आता शिवांजलीला इकडे कोण सांभाळणार आहे, आपण दोघं पण ऑफिसला गेल्यानंतर?
हा, आता मेन शिवांजलीचाच प्रश्न होता. आम्ही मध्ये विचार करत होतो पाळणा घराचा, पण ते काय आम्हाला कोणालाच पटलेलं नाही.
अजिबात नाही.
आणि मग शिवांजलीचे दुसरे आजी आजोबा जे इथे उलव्यामध्ये राहतात, माझे आई बाबा, म्हणून आई आमची घरीच असते आणि पप्पांचा आमच्या असा बिझनेस आहे, त्यामुळे त्यांचं काय रिटायरमेंट नाही अजून तरी.
हम्म. हम्म. हम्म.
तर इथे दादाची मुलगी वगैरे असते तर ती त्यांच्यासोबत राहील. तिला ते पाळणा घरातल्यापेक्षा एक आपल्या माणसांमध्ये आम्हाला जास्त सेफ वाटलं, म्हणून मग शेवटी आम्हीच शिफ्ट व्हायचं ठरवलं.
तर एवढंच कारण आहे मित्रांनो, बाकी काही वेगळं असं कारण नाहीये.
हो, बाकी काही कारण नाहीये. शॉर्ट्स मध्ये पण आम्ही विचारलं होतं शिवांजली पाळणा घरात कशी राहील, तर खूप कमेंट्स आल्या होत्या की तिला अजिबात पाळणा घरात ठेवू नका.
हो हो.
म्हणजे आमची इच्छा नव्हतीच म्हणा, पण पूर्ण शिफ्टिंग करायचं आणि चेंजेस करायचे सगळे, त्यापेक्षा आम्ही विचार करत होतो की चला आपण तिला पाळणा घरात ठेवू, पण नाही, ते आम्हाला कुठेच पटलं नाही.
हम्म.
शेवटी मी म्हटलं नाही, आपण ट्रॅव्हल करू, आपण पूर्ण शिफ्ट करू, थोडे दिवस त्रास होईल, थोडंसं मन रमायला, घर नवीन आहे, सगळ्याच गोष्टी नवीन आहेत, तर थोडा वेळ लागेल.
हम्म. हो.
पण शेवटी ह्या आमच्या थोडीच्या लेकीसाठी.
हम्म.
का?